तर मित्रांनो, आज मी माझ्या मित्राकडे आलेलो आहे नितीन अनुभवने म्हणून, आणि तो बोलला होता की भात कापणी आमची झाली की ये म्हणून. तर आता त्यांची भात कापणी झालेली आहे आणि हे बघा, हे त्यांचे वडील नाना हे बघा. हो नाना, हा हे बघा, हे त्याचे वडील. हा हा माझा मित्र नितीन अनुभवने. आणि हे बघा, हे असं भात असतं हे बघा. आणि हे बघा, हे आता त्यांनी हे भात हे केलेलं आहे आणि अं, काही जण जोडतात आणि हे मशिनीवर लावतात. हे बघा, ही मशीन अशी पायाने अशी प्रेस करायची आणि मग असे भा भाताचं हे करायचं आहे बघा. आणि तो ठुल्या हे बघा. आणि ही मित्राची माझ्या आई, हे काकू हे बघ, आणि ही अं, त्याची आई. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.